भाजपा नांदेड जिल्ह्यात सर्वात महत्त्वाचा व मोठा पक्ष. माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण. गजानन सूर्यवंशी लोह्याचे मालक, भाजपचा झेंडा फडकणार. भारतीय जनता पक्ष हा नांदेड जिल्ह्यात सर्वात महत्त्वाचा व मोठा पक्ष राहणार आहे, तेव्हा भाजपाला साथ द्या, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांनी लोहा येथे भाजपा कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा व भाजपाचे लोहा शहर मंडळ अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता संवाद मेळावा व भारतीय जनता पार्टीचे लोहा शहर मंडळ अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक व प्रमुख म्हणून राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण हे होते. तर प्रमुख उपस्थितीत भाजपाचे नांदेड जिल्हा महानगराध्यक्ष माजी आमदार अमर राजूरकर, भाजपाचे माजी प्रदेश प्रवक्ते एकनाथदादा पवार, भाजपाचे लोहा शहर मंडळ अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी, लोहा उत्तर मंडळ अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष शरद पवार, भाजपाचे लोहा दक्षिण मंडळ अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रसेन पाटील, ज्येष्ठ माजी नगरसेवक बबनराव निर्मले, माजी जिल्हा परिषद सदस्य देविदास महाराज गीते, भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते केरबा बिडवई, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय धोंडगे, डॉक्टर सुनील धोंडगे, माजी नगरसेवक संदीप दमकोंडवार, माजी नगरसेवक नबीसाब शेख, नागनाथ चुडावडकर, ज्येष्ठ कार्यकर्ते पुंडलिकराव पाटील बोरगावकर, डी एन कांबळे, भीमराव मुसळे, गंगाप्रसाद यन्नावार, बजरंग यादव, लक्ष्मण फुलवरे, वैभव हाके, पिनू चुडावकर, गोविंदराव वड, व्यंकट दाकटे, आशिष व्यवहारे यांच्यासहित मोठ्या संख्येने भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण म्हणाले की, मला आज आनंद झाला आहे. लोहा कंधारमध्ये यापूर्वी एवढी एकजूट कधीही नव्हती, ती आज झाली आहे. आता येथील व्यासपीठावरील मंडळी एकदिलाने काम करीत आहेत. माझ्या डावीकडे गजानन सूर्यवंशी आहेत तर उजवीकडे शरद पवार आहेत व या दोघांना एकजूट ठेवणारे मधील फेविकल आहे. सूर्यवंशी हे लोह्याचे मालक आहेत तर पवार हे चाणाक्ष डावपेच आखणारे आहेत. तसेच केरबा सावकार हे भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांनी केरबा सावकार हे विरोधी पक्षाचे असतानाही त्यांचे कामे केले आहेत हे त्यांनी आता सांगितले, त्यामुळे मन गहिवरून आले. तसेच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचेही काम शंकरराव चव्हाण साहेबांनी केले होते हे मला दिल्लीला त्यांनी सांगितले होते.
आता आपल्याला नवीन काही करायचे आहे. यांची टोपी त्याला, त्याची टोपी याला घालणाऱ्यांना धडा शिकवा. येथील शासकीय यंत्रणा वेठीस धरीत आहेत, ते आम्ही होऊ देणार नाही. तसेच एकनाथ पवार हे जिद्दीने लढणारे आहेत. जनतेला जो चालतो तो जनतेच्या मनातील उमेदवार आहे. लोहा कंधारची सुरुवात चांगली होते, पण शेवटच्या दोन दिवसात काय होते ते होऊ देऊ नका. शिव्या देऊन मते घेणारा मी नाही, सकारात्मक कामे करणारा आहे. येथे दलित, मुस्लिम, ओबीसी यांनी विचार करावा. संस्था भलत्याच्या हातात जाऊ देऊ नका. शिव्या देणाऱ्यांना, नकारात्मक कामे करणाऱ्यांना मतदान देऊ नका. शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई संपली नाही. विरोधक म्हणतात बापाचे नाव घेऊन मते मागता, बाप त्या उंचीचा होता. गोपीनाथ मुंडे हे शंकरराव चव्हाण यांना मानत होते. अटल बिहारी वाजपेयी यांनी शंकरराव चव्हाण यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त केलेले भाषण उल्लेखनीय होते. आता निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विचारांची होणार आहे. तुमचा विकास तुमच्या गावाचा विकास, कामे करण्यासाठी चांगल्या माणसांच्या पाठीशी उभे राहा, असे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण म्हणाले. यावेळी एकनाथ दादा पवार, माजी आमदार अमर राजूरकर, केरबा बिडवई यांचीही भाषणे झाली. यावेळी माजी आमदार अमर राजूरकर म्हणाले की, नगर परिषद, जिल्हा परिषदेच्या निवडणुका या सर्व शक्तीनिशी साम दाम दंडभेद या नीतीसह भाजपाच्या वतीने लढवण्यात येतील व नगराध्यक्षपदाचा उमेदवार हे पक्ष सर्वे करून देणार आहे. तेव्हा त्यांच्या पाठीशी सर्वांनी एकजुटीने राहावे. खासदार अशोकराव चव्हाण साहेब यांचा वाढदिवस अठ्ठावीस तारखेला आहे व तुम्ही लोहा नगर परिषदेत सत्ता आणून साहेबांना गिफ्ट द्यावे, असे माजी आमदार अमर राजूरकर म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांनी केले व ते आपल्या प्रास्ताविक भाषणात म्हणाले की, आपले नेते खासदार अशोकराव चव्हाण साहेब यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ताकद द्यायची आहे. त्यांचे सूक्ष्म नियोजन करून साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यास लोह्याची जनता इच्छुक आहे. मला लोहा नगरपरिषद सभागृहात विकास कामे करण्यासाठी सर्व वीस नगरसेवकांनी साथ दिली. यात भाजपाचे तेरा, काँग्रेसचे चार व स्वीकृत दोन अशा सर्वांनी साथ दिली. पण काही लोकांनी विकास कामे होऊ नये म्हणून प्रयत्न केले. लोहा शहराच्या विकासासाठी कोण काम करते हे लोकांना माहिती आहे. निवडणूक नगर परिषदेची असो की जिल्हा परिषदेची असो, येथे जनता भाजपाला साथ देत आहे. मुख्यमंत्री भाजपाचा आहे. खासदार अशोकराव चव्हाण साहेब यांची आसपास भक्कम साथ आहे. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही भाजपाचा झेंडा नगर परिषदेवर फडकवणार आहोत, असे माजी नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी म्हणाले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.